सर्वांना महसूल दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या सर्वांना माहिती आहे की एक ऑगस्ट हा शासनातर्फे महसूल दिवस हा साजरा करत असतो. तर माननीय महसूल मंत्री साहेब, माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या सूचनेनुसार एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह साजरा करण्यासाठी सूचित करण्यात आलेले आहे. त्या अनुषंगाने पुरंदर तालुक्यामध्ये सात दिवस विविध कार्यक्रमांचे आयोजन जे आम्ही त्या ठिकाणी केलेले आहे. तर दिनांक एक ऑगस्ट या दिवशी जे उत्कृष्ट महसूलचे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, त्यांचा सत्कार करणे, त्यांच्या काही सर्व्हिसविषयक बाबी ज्या आहेत तर त्या कंप्लीट करणे. दोन ऑगस्ट या दिवशी शासकीय जागेवर दोन हजार अकरा पूर्वी ज्यांनी रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण केलेले आहे त्या कुटुंबांना, ज्या पात्र कुटुंब आहेत त्या कुटुंबांचे अतिक्रमण जागांचे पट्टे त्या ठिकाणी आम्ही नियमित करून देणार आहोत. त्याचा प्रस्ताव पाठवणार आहोत आणि त्या जे पात्र असतील, ज्यांचे डॉक्युमेंट कंप्लीट असतील तर त्यांना तो जो पट्टा आहे तर तो मिळणार आहे. तीन ऑगस्ट या दिवशी पानंद शिवरस्त्यांची मोजणी करून दुतर्फा झाडे लावणे असा प्रोग्राम आहे. तालुक्यामध्ये आतापर्यंत एकसष्ट पानंद रस्ते त्या ठिकाणी मोकळे करण्यात आलेले आहेत. त्या पानंद रस्त्याच्या दुतर्फा जे आहे तर ते झाडे आम्ही लावून घेणार आहोत. त्यामध्ये शेतकरी असतील, तलाठी, मंडळाधिकारी, सरपंच आणि इतर लोकप्रतिनिधी असतील, त्यांच्या सहभागातून सर्वांना पानंद रस्त्याच्या जे आहेत तर ते मोकळेसुद्धा करून घेणार आहोत आणि जे मोकळे आहेत तर त्या ठिकाणी झाडे आम्ही त्या ठिकाणी लावणार आहोत. चार ऑगस्ट या दिवशी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान प्रत्येक मंडळने आहे आम्ही साजरा करणार आहोत. त्याचे तालुकास्तरीय कार्यक्रम दिवे या ठिकाणी होणार आहेत. त्या ठिकाणी माननीय आमदार महोदय आणि इतर जे सन्माननीय असतील त्यांना आम्ही बोलवणार आहोत. त्या ठिकाणी कार्यक्रम घेऊन त्याची व्यापक प्रसिद्धी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे आणि काही प्रातिनिधिक स्वरूपात जे महसूल विभागामार्फत जे लाभ लाभार्थ्यांना दे देण्यात येतात त्याचे लाभ त्या ठिकाणी वाटप करणार आहोत. पाच ऑगस्ट रोजी ज्या सा विशेष सहाय्य योजना आहेत त्यांचे जे डी बी टी आहेत, डी बी टीतल्या ज्या अडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी प्रत्येक मंडळाने आहे, तलाठीने आहे कॅम्प आम्ही त्या ठिकाणी आयोजित करणार आहोत. सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील जे अतिक्रमणे आहेत ते निष्कासित करणे, शर्तभंगाची प्रकरणे शोधणे असा तालुकाभर हा कॅम्प स्वरूपामध्ये कार्यक्रम असणार आहेत. आणि सात ऑगस्टला एम सँड जे शासनाचं नवीन धोरण आहे तर त्या धोरणानुसार त्याची जास्तीत जास्त प्रसिद्धी देणे, जास्तीत जास्त जे स्टोन क्रेशरधारक आहेत, खानपट्टाधारक आहेत किंवा इतर जे इच्छुक आहेत की ज्यांना या लायसन्सची आवश्यकता आहे, तर त्यांची त्यांना जनजागृती करणे, त्यांना बैठक घेणे आणि तालुक्यामध्ये जास्तीत जास्त प्रसिद्धी देणे, अशा स्वरूपामध्ये हा एक ते सात ऑगस्टचा महसूल सप्ताह असणार आहे. माझी सर्व पत्रकार बंधूंना विनंती राहील की आपण या सप्ताहाची जास्तीत जास्त प्रसिद्धी द्यावी, जास्तीत जास्त लोकांपर्यंत या सप्ताहाची माहिती पोहोचेल आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ घेता येईल. या संदर्भामध्ये आपल्या माध्यमातून प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल यांच्या माध्यमातून आपण प्रसिद्धी द्यावी आणि प्रशासनाला सहकार्य करावे आणि नागरिकांनीही या सप्ताहाचा लाभ घ्यावा आणि आपले जे पेंडिंग कामं असतील किंवा जी जी कामं आपले बरेच दिवसापासून होत नाही आहेत आणि जे कर आगामी काळात आपल्याला आवश्यकता आहे, तर ती सर्व कामं या ठिकाणी करून घ्यावीत. याबद्दल मी सर्व प्रशासनाच्या वतीने, महसूल प्रशासनाच्या वतीने, माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय महसूल मंत्री साहेब यांच्या वतीने सर्वांना आवाहन करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.